नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी विशेषमध्ये आज आपण बघणार आहोत भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे एक किलो भाजके पोहे आहेत, शेंगदाणे, काजू आणि मनुका, डाळवं म्हणजेच फुटाणे, लसूणचे उभे काप करून घेतलेले आहेत मी, कढीपत्ता, एक मोठा कांदा त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत मी पातळ पातळ, पिठी साखर, मीठ, खोबऱ्याचे काप, रामबंधू चिवडा मसाला. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी एका कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे जे आपण जिन्नस आहेत ते एक एक करून तळून घेणार आहोत. सर्वप्रथम मी टाकत आहे खोबर. खोबऱ्याला लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर चेंज होत आहे. तर मी या पोह्यांवरती टाकून घेणार आहे. डाळवं तळून घेणार आहोत आता आपण. टाकलेले आहे डाळवं, आपण बघू शकता. डाळवं लगेचच करपायला सुरू होतात, त्यामुळे काढून घ्यायचे आहेत लवकरात लवकर आपल्याला. ही पण रेसिपी खूप अगदी झटपट होते.
तर आता आपण कांदा तळून घेणार आहोत. कांद्याला थोडे एक दोन तीन मिनिट लागू शकतात, त्याच्यात पाणी पाणी त्याच्यातलं निघून गेलं पाहिजे. एकदम आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे कांदा, जेणेकरून आपला जो चिवडा आहे तो थोड्या दिवसांनी मऊ व्हायला सुरुवात होणार नाही, त्यातलं मॉइश्चर निघून जायला पाहिजे. चला तर मग आता हे कांदे पण चांगलेच खुसखुस तळले गेले आहेत. आता आपण काढून घेऊया त्याला पण. एक दोन मिनिट लागतात कांदे होण्यासाठी, फार वेळ नाही पण. त्यामध्येच आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे आपण काढून घेणार आहोत आता. तुम्हाला जर अजून थोडेसे करपलेले हवे असतील तर दोन मिनिट अजून तुम्ही जास्ती करून घेऊ शकता. माझ्या घरी सगळे थोडेसे गुलाबीसर कलर आला कीच आवडीने खातात, त्यामुळे मी काढत आहे. यामध्येच आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूणला पण एक आपल्याला थोडासा लालसर कलर, गुलाबी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. यातलं मॉइश्चर निघून जायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला तळायचं आहे. आणि याचा क्रंची खूप क्रंचीनेस खूप छान लागतो जेव्हा दाताखाली येते तेव्हा टेस्ट खूप छान लागते तळलेल्या लसूणची आणि कांद्याची. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे दोन्ही गोष्टी टाका चिवड्यामध्ये. त्यामध्येच आपण हे काजू आणि मनुका टाकून घेणार आहोत. काजू पण आपण तळून घेतलेले आहेत. आता कढीपत्ता, हे झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला तो रामबंधूचा मसाला टाकायचा आहे. त्यासाठी आपण हे तेल थंड होऊ देऊयात. तर हे तेल बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. यामध्ये आता आपण हे रामबंधूचा म-, चिवडा मसाला टाकून घेणार आहोत. यामध्ये मी वेगळं तिखट ॲड केलेलं नाही आहे, कारण की यामध्ये असतं. जर तुम्हाला अजून तिखट लागत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये फक्त वरतून आपल्याला मीठ टाकावं लागतं. कढई पूर्ण थंड नाही झालेली आहे, कोमट आहे, जेणेकरून आपला हा मसाला भा-, करपणार नाही या हिशोबाने. तर आपण याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ही जी पिठी साखर घेतली होती ती पण टाकून घेणार आहोत. पिठी साखर त्यामध्येच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये मीठ नसतं, त्यामुळे जसं चवीनुसार लागते तसं आपल्याला ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चिवड्याच्या वरती टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला याला. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे मसाला किती व्यवस्थित लागला आहे. मी माझ्या थंड झाल्यानंतर दोन्ही हाताच्या मदतीने ह्याला असं चोळून घेतलेला आहे मसाला सगळा, मुऱ्या मुरमुऱ्यांना सगळा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता असं, जेणेकरून त्याला सगळं तिखट मिठाचं जो तेलाचं मिश्रण होतं ते सगळं मुरमुऱ्यांना लागेल, भा पोह्यांना लागेल. तर अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित सगळीकडे मसाला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता खालपर्यंत अगदी. तुम्ही पण एक मोठं असं टोपलं वगैरे किंवा चपात्या भाकरींची परात असते त्यामध्ये टाकून व्यवस्थित चोळून घेऊ शकता, जेणेकरून सगळ्या पोह्यांना मसाला लागेल. अगदी झटपट होते ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झाले ते. एन्जॉय. तर मी एका सर्विंग प्लेटमध्ये हे चिवडा काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान दिसतो, एकदम असं खावासा वाटतोय बघितल्यानंतर. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला सांगा कसा झालाय ते. तर दिवाळी विशेषमध्ये अजून एक आपला पदार्थ ॲड झालेला आहे. Thank you.